वाक्य देतात, पुरी सभाच फुलझाली. श्याम म्हणतो, कोणते वाक्य? तू म्हटल्यासारखे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
जान्हवीताई जान्हवीताईंनी सांगितले, नुसती श्रवण भक्तीच नको तर जिज्ञासाही असावी. तर पुढील पुष्प गुंफण्यास आमंत्रित करते आगळा वेगळा विषय घेऊन येत आहे श्रेयाताई महानुभाव.
पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव, त्वमेव सर्व मम देव देव. सर्वत्र श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या शारदीय व्याख्यानमालेचे अध्यक्ष परमपूजनीय परम आदरणीय मम गुरुवर्य आचार्य श्री मोठे मामाजी यांना माझा दंडवत प्रणाम. तसेच जमलेल्या सर्व तपस्विनी माता भगिनी यांना माझा दंडवत प्रणाम व जमलेले माझे बालगोपाल बंधू आणि भगिनी सर्वांना माझा दंडवत प्रणाम. माझ्या विषयाचे नाव आहे मी मामाजींचे कपाट बोलतोय आणि आता ते कपाटच तुमच्याशी बोलेल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सर्व? बरं चाललंय ना सगळं? ओळखलत का मला? अहो, मी तोच ज्याला मामाजीच्या खोलीत मानाचे स्थान आहे. मी मामाजींचे कपाट. कपाट ही सगळ्यांची वैयक्तिक गोष्ट आहे. कपडे, पुस्तके, पैसे अशा अनेक गोष्टींनी कपाट भरलेले असते. पण मात्र मी खूप भाग्यवान कपाट आहे ज्याला खोलीत जागा मिळाली. अशा तशा नव्हे, खूप महत्त्वाची वस्तू माझ्या आड ठेवली आहे. मामाजींना जे सर्वात प्रिय आहे ते म्हणजे पुस्तके. तशी माझी रचना खूप विचारपूर्वक केली आहे. समप्रमाणात असलेले कप्पे आणि दरवाजा काचेचा आहे, ज्यामुळे कोणते पुस्तक कुठे आहे हे बाहेरूनच दिसते. रंग माझा उच्च प्रतीचा म्हणजेच पांढरा. दिसायला उठवा मी आहेच सुंदर, कारण खोलीत येणारी प्र प्रत्येक व्यक्ती आधी माझ्याकडेच बघते आणि डोळे आश्चर्याने मोठे करून बघतच राहते. असं आकर्ष आकर्षक व्यक्तिमत्व माझं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या पुस्तकांनी मी भरलो आहे. सर्वधर्म समभाव असाच मला प्रत्यय येतो. अहो, एकाच धर्माची किंवा एकाच भाषेची पुस्तके आहेत असे नाही. मराठी, हिंदी, इंग्रजी, संस्कृत, उर्दू, पंजाबी, गुजराती अशी वेगवेगळ्या भाषेतील पुस्तके आहेत. मलाच आश्चर्य वाटते की मामाजी इतक्या भाषा जाणतात, बोलू शकतात, वाचूही शकतात. यांच्या विद्वत्तेसमोर माझे शिर आदराने झुकते, पण मात्र मी झुकू शकत नाही, सरळ आहे. अहो, झुकलो तर पुस्तके पडतील ना. तसेच भाषा नाही तर विविध धर्मावर आधारित देखील पुस्तके आहेत. ज्ञानेश्वरी पुराणपासून सर्वच पुस्तके आहेत. नवीन प्रकाशित झालेली तसेच खूप जुने अशीही पुस्तके आहेत. महाभारताचे खंड तर पुराणाचे अठरा ग्रंथ सर्व मोठ्या ऐटीने माझ्यात विराजमान आहेत. मी तटस्थपणे उभा राहून मामाजींचे पुस्तक प्रेम बघत असतो. आजपर्यंत मी त्यांना रिकामे बसलेले बघितले नाही. त्यांच्या हातात कायम पुस्तक असते आणि वाचनात ते मग्न असतात. कुठे कुठे काही शब्दाची जिज्ञासा झाली की मला उघडून शब्दकोश काढतात. कधी कधी जवळ असलेल्या शिष्यांनाही सांगतात. आता मोठे असतात ते तर ठीक, पण हे लहान शिष्य आपल्या यथाशक्ती धाडकन दरवाजा उघडतात आणि लावतात. मी काय बोलणार? पण मात्र मला त्रास झाला म्हणून मामाजीच त्यांना बजावतात. अरे बापा, हळू रे, दरवाजा व्यवस्थित लावा, लागला की नाही, लागला की नाही नीट जरा बघा. मग मात्र मला खूप आनंद होतो. किती काळजी आहे माझी मामाजींना. बरे, अजून तर बोलण्यासारखे खूप आहे, पण मी इथेच थांबते. पण एक गोष्ट मी अभिमानाने सांगू इच्छितो, तुम्हा सर्वांपेक्षा मामाजींना मीच प्रिय आहे. एवढे बोलून मी आपला आप हमें पढ़ाते हो, आप हमें समझाते हो, आप हमें पढ़ाते हो, आप हमें समझाते हो, हम बच्चों का भविष्य मामा जी आप ही तो बनाते हो, आप ही तो बनाते हो. धन्यवाद.
आपण मामाजींचे कपाट या विषयावर खूप सुंदर माहिती दिली. खूप खूप आभार. तर पुढील पुष्प फुंकण्यास आमंत्रित.